वाडीवरे बेळगाव कुरे रोडवर सकाळी 10:30 वाजता दिनांक 26/4/2025 वाडीवरेकडून SMBTकडे जाणारी मोटरसायकल चालकाचं नियंत्रण सुटल्यानं रोडच्या कडेला खड्ड्यात जाऊन पडली असता त्यात दोघे पती पत्नी गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती फोनवर मिळताच गोंदे फाटा स्पॉटवर उभी असलेली जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांची मोफत ॲम्ब्युलन्स लगेचच अपघातस्थळी पोहोचली व त्या जखमींना तत्काळ SMBT हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. अपघातातील वाहन मोटरसायकल क्रमांक MH 15 DG 7010 या मोटरसायकलचा हा अपघात झालाय. वाडीवऱ्याकडून SMBTकडे जाताना हा अपघात झाल्याचं सांगण्यात आलंय. यामध्ये शंकर अर्जुन घुसाळे वय 48 वर्ष, शोभा शंकर घुसाळे वय 32, राहणार मुळगाव डोंगरी, तालुका नांदगाव असं असून त्यांना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या गोंदेफाटा इथं सदैव अपघातग्रस्तांसाठी अहोरात्र कार्यरत असणारी मोफत रुग्णवाहिका सेवेनं तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, गोंदे.